नमस्कार, मी कविता वराडे. स्वागत आहे तुमचं नाटुकला चॅनलवर आणि नवीन कार्यक्रमात नाटुकला काव्य मैफिल. मी माझी एक स्वलिखित कविता सादर करते आहे. तुम्हाला जर माझी कविता आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या कवितेचे शीर्षक आहे घडीक मासा घडीक तोळा. घडीक मासा घडीक तोळा, पाहून मजला मारित डोळा. तुझा स्वभाव मुळातच हळवा, प्रेमामध्ये मात्र आहेस बावळा. नात्यासवे बदलते स्पर्शाची भाषा, अबोल स्पर्श ही मनी फुलवितो जगण्याची आशा. स्पर्श मखमली मोर पिसांचा, वाटे मजला हवा हवासा. स्पर्श मखमली मोर पिसांचा, वाटे मजला हवा हवासा. खट्याळपणा करुनी मजला छेडिसी नको नकोसा. स्वर्ग सुख ते काय याहुनी, घ्यावे जवळ मजसी. प्रेमालाप का कळेना, हृदयी जाणून तुजसी. स्पर्शाची भाषा स्पर्शानेच कळावी, उमगेना मज वर्णन कशी करावी. घडीक मासा घडीक तोळा, पाहुनी मजला मारित डोळा. घडीक मासा घडीक तोळा. धन्यवाद.